नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज माझा आवाज थोडा बसला आहे, तर आवाज तुम्हाला थोडा वेगळा येईल. आज मी तुम्हाला शेंगदाण्याची आमटी बनवून दाखवते. त्यासाठी आपण एक टोपात टाकले 2 चम्मच तेल. तेल गरम झालं की 1 चम्मच जिरे टाकूया. अद्रक लसूण असा कुटून घेतला मी थोडासा आणि थोडासा कढीपत्ता टाकूया. 2 मिनटं आपल्याला ना हे सगळं अद्रक लसूण कढीपत्ता फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. खूप छान याचा टेस्ट येतो. आमच्याकडे याला ना शेंगदाण्याचं खळगुट पण बोलतात, वेगळ्या भागामध्ये वेगवेगळे बोलतात. तर आपण थोडंसं हिंग टाकूया पाव चम्मच एवढं. एक कांदा टाकायचा बारीक चिरलेला. कांदा आपण थोडासा छान असा गुलाबी रंगावर ना फ्राय करून घेऊया. 2 ते 3 मिनिटामध्ये छान आपला कांदा फ्राय होईल. हे बघा, कांदा मस्त आपला फ्राय झाला. याच्यामध्ये आपण आता एक टमाटर टाकूया. टमाटर छान लाल रंगाचं घेतलं मी छान असं. तो टमाटर आपण सॉफ्ट करून घ्यायचं याच्यामध्ये. 2 ते 3 मिनटं टमाटर पण फ्राय करून घ्या मस्त. सगळे असं मसाले परतले ना तर टेस्ट पण खूप छान येतो. आता याच्यात आपण 1 चम्मच लाल मिरची पावडर घेतली, ही तिखटवाली आहे. 1 चम्मच कांदा लसूण मसाला घेतला आहे. पाव चम्मच हळद टाकायची. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण तेलामध्ये परतून घेतली का छान लागते. आता मसाले आपल्याला जास्त वेळ नाही, फक्त एखाद मिनिटभरच फ्राय करून घ्या तेलामध्ये. गॅसची फ्लेम लो ठेवा, नाही तर मसाले जळतील. 1 चम्मच आपण इथे मीठ टाकूया. आणि इकडे मी ना 1 वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत भाजून छानपैकी असे मिक्सरला, जास्त एकदम बारीक नाही केले, थोडेसे दरदरे ठेवलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक पण करू शकता. थोडेसे दरदरे असे ठेवले. हे बघा छानपैकी असे आता हे सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्या, पण गॅसची फ्लेम इथे पण स्लो ठेवा. हे तुम्ही प्रवासामध्ये जाताना ना असं नेलं ना फक्त टमाटर नाही टाकायचं, खूप छान लागतं. या तर तोंडी लावायला भाजीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागतं. असंही खाल्लं तरी एक नंबर लागतं हे. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया.
एक ग्लास एवढं पाणी टाकले मी. तुम्हाला पातळ घट्ट किती हवं आहे त्या हिशोबाने टाका तुम्ही. शेंगदाण्याला पण तेल उतरतं म्हणून तेल ना टाकताना थोडं कमीच टाका आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता आपण याला छान उकळी येऊन द्यायची. उकळी येऊस्तोवर गॅस फास्ट ठेवा, त्यानंतर स्लो करून झाकून याला 5 मिनटं छान असं शिजवून घ्या. उकळी आल्यानंतर स्लोच करा गॅस. हे पण उकळी आल्यानंतर 5 मिनटासाठी झाकून ठेवलं होतं बघा. मस्त अशी आपली शेंगदाण्याची आमटी तयार झाली आणि झटपट अशी झाली. काही घरात भाजीला नसेल तर आपण झटपट अशी बनवू शकतो आणि चवीला पण खूप छान लागते. गॅस बंद केला, थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. तुम्हाला जर हा माझा शेंगदाण्याचे आमटीचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.